तुम्ही जर बघितलं तर ही कॉर्नर सभा नव्हती. जवळजवळ जाहीर सभेला जेवढी लोकं असतात तेवढी लोकं या कॉर्नर सभेला उपस्थित होती. त्याच्यावरून आमच्या उमेदवाराची लोकप्रियता या ठिकाणी दिसून येते. आणि एखाद्या माझं शेवटी मी प्रचारामध्ये भाग घेत असताना मी डोअर टू डोअरसुद्धा जात असायचो. आता ते शक्य होत नाही, त्याच्यामुळे निदान मिटिंगला येऊन तरी लोकांशी आपल्या भावना व्यक्त कराव्या म्हणून मी इथं आलो. माझी जी गैरहजेरी आहे त्याच्याबद्दल वेगळे अर्थ काढण्याचा जो प्रयत्न झाला या संदर्भातला माझा खुलासा मी दिलेला आहे आणि मी 100% आमचं पॅनल निवडून येणार याची मला
आता तुम्ही आजपासून मैदानात पुन्हा उतरले का?
बघा, कॉर्नर सभेना मी जाणारच, कारण निदान 8 दिवसातून एखादा तास तरी आपण काम करू शकतो. डॉक्टरांनी सल्ला दिलेला असला तरी मी काय मुंबईला गेलेलो नाही आहे, मी इथंच आहे आणि इलेक्शन होईपर्यंत इथंच थांबणार आहे.
आज एक मालवणमध्ये घटना घडली की निलेश राणे यांनी स्टिंग ऑपरेशन करत जे पैशाची देवाणघेवाण होतानाचा एक मोठा स्टिंग ऑपरेशन केलेला आहे. या घटनेकडे तुम्ही कसे पाहता?
शेवटी लोकांकडे आपण आपल्या विकासाचा विजन घेऊन मतं मागितली पाहिजे. पैशाचं वाटप नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणं अतिशय चुकीचं आहे असं मला स्वतःला वाटतं आणि त्याच्यामुळे त्यांनी जो प्रयत्न केला तो कौतुकास्पद आहे. याच्यामधून पुढच्या काळामध्ये अधिकचं स्वच्छ राजकारण हे या जिल्ह्यामध्ये येईल असं मला खात्री आहे.
सिंधुदुर्गाची संस्कृती कुठेतरी बिघडू पाहते का?
असं जर वाटप झालं तर निश्चितपणे संस्कृती बिघडणारच आणि ते होऊ नये अशीच सगळ्यांनी मिळून ही काळजी घेतली पाहिजे की कोणीच असा प्रकार करता कामा नये.
ठीक आहे.